हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर मी आज शेअर करणार आहे तुमच्याशी माझं गावाकडचं रुटीन. तर आंघोळ झाली आणि केस वगैरे काही विचारले नाही, गावाकडं असलं की मग आपलं निवांत चालतं. तर आंघोळ झाली, अहो गेलेत आंघोळीला, रुई तर खेळती बाहेर बॅट बॉल. इकडं मम्मीचं चाललंय, मम्मी टाकते डाळ. आणि सर्वांना good morning. Rui good morning म्हण सगळ्यांना. हां, रुई बॅट बॉल खेळतीये. आणि इकडं मामी चाल मामी करताय वाटाणा बटाट्याची भाजी.
तरी तर तुम्ही म्हणाल एवढी तयारी कशासाठी, तर एक छोटासा कार्यक्रम आहे त्यासाठी एवढी सगळी तयारी चालली आहे. तर आता मी वाटाणा बटाट्याची भाजीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर तेल टाकून घेतलं, तेलात जिरे मोहरी टाकून घेतली. त्यानंतर कांद्याची जी थोडीशी प्युरी केलेली होती ती प्युरी मस्त टाकून घेतली, परतून घेतली आणि त्यात लसूण अद्रकची पेस्ट पण टाकली, ती परतून घेत आहे आता. आणि कसं हा छोटासा कार्यक्रम काय आहे हे तुम्हाला आता माझ्या इथून पुढे जे व्हिडिओ येतील त्या व्हिडिओमध्ये ते समजत राहीलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला माझे आणि सर्व व्हिडिओ बघा. तरी इथं ही बघू शकता कोळशाची शेगडी आहे आणि असं आपण जे म्हणतो लाकडाच्या किलच्या त्या टाकलेल्या आहेत आणि मस्त अशी पेटली आहे संपूर्ण भाजी. म्हणजे माझ्या आईचा सगळा स्वयंपाक शक्यतो शेगडीवरच होतो, चूल आणि शेगडी, गॅसचा जास्त काही वापर नाही करत. तर इकडं रुई बघा कशी उभी आहे ती. आणि हे आहेत बाबा.
रुई कोण आहे? बाबा आहे. तू बाबाला भेटली होती का आली तेव्हा? रात्री भेटली का? रात झोपले होते, मग आता उठले, आता बोलली का बाबाशी?
कोणती बाबा आहे?
आणि तू बाबाशी बोलली का? बाबाशी बोलली? मग बोल ना बाबाला, म्हण तुमची तब्येत बरी आहे का विचार बरं. अरे मग ते थकले आता, थंडी वाजली.
स्पेशल रेसिपीचा.
अद्रक लसूणची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट चांगली परतून झाली आणि त्यानंतर इकडे टाकला आहे टोमॅटो. आणि या प्युऱ्या कशा म्हणजे जे तेलात आहे ना व्यवस्थित परतून घ्यावे लागतात, नाहीतर ते असं कसं कच्चा कच्चा वास येतो त्याचा, त्यामुळे तेल टाकून परतून घेतली. आणि भाजीला तेल जरा जास्तच टाकले कारण भाजी पण जास्त बनवायची आहे. आणि कसं थोडंसं कार्यक्रम म्हटला की मग भाज्या चांगल्या झाल्या पाहिजे, त्यामुळे घरी स्वयंपाक चालू आहे. मामी आहे आणि पुढं काकून ते येणार आहेत, तर मग बघू शकता पुढं आता तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल. ही प्युरी मस्त परतून घेतली, त्यात मग हिंग टाकला, हळद टाकली आणि हे बघू शकता मसाले आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हळद आहे, घरचा काळा मसाला आहे, जो आपला कोथिंबिरी मसाला असतो तो आहे आणि एक दुसरा मसाला आहे. तर हे सगळे मसाले टाकून घेणार आहे, बघू शकता आता. वाटण चांगलं परतलं आणि त्यानंतर आता हे सगळे मसाले टाकून घेतले. आणि मसाले टाकल्यावर पण चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे मसाल्याचा जो कच्चपणा असतो तो राहणार नाही. आणि तरीची लाल मिरची होती त्यामुळे तरी खूप छान आली आहे. आणि इथं कढीपत्ता मामींच्या लक्षात नव्हतं त्यामुळे त्यांनी टाकला आहे नंतर. तर आता इथं कढीपत्ता पण नंतर परतून घेतील, कारण आपण कसं कढीपत्ता आधी टाकून घेतो, पण इकडं आमचं बोलता बोलता लक्षातच नव्हतं राहिलं कढीपत्ता टाकायचं. तर इथं कढीपत्ता आणि बाकी सगळे वाटण वगैरे चांगलं टाकून परतून घेतलं. त्यानंतर इथं कोथिंबीर पण टाकली परतण्यासाठी, कारण वरतून टाकल्यानंतर कसं कचकच लागती, तर मग वरतून थोडी आणि फोडणीत थोडी असं टाकायचं. तर मग त्यांनी फोडणीत टाकून घेतली. आणि पातेल्याचं बूड आहे ना जरा पातळ होतं, त्यामुळे ते सारखं हलवत राहावं लागत होतं. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असा मसाला चांगला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर इकडे वाटाणे आणि बटाटे टाकून घेत आहे. तर इथं मस्त सगळे वाटाणे बटाटे टाकून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि कसं एका माणसाचं काम नसतं हे, तर आईने मला पाठवलं होतं त्यांना मदतीला, पण कसं मी व्हिडिओ शूट करत बसले. तर आता मी इथे व्हिडिओ बंद करते आणि त्यांना थोडीशी मदत करू लागते, कारण कसं व्हिडिओ शूट करायला कोणीतरी लागतं आणि आपण एकटा असल्यावर मग ते होत नाही. तर बघू शकता मस्त असं जाळ पण खालून लागला आहे शेगडीचा, आणि शेगडीवरती असं भाजी वगैरे करायला बरं वाटतं. इकडं मामींनी टाकले जाडं मीठ, कारण त्यांना म्हणजे जाड्या मिठाची सवय आहे, त्यामुळे मग जाडं मीठ टाकलं. आणि कसं गावाकडं शक्यतो बरेच जण जाडं मीठच टाकतात, तर जाडं मीठ टाकलं आणि चांगलं असं परतून घेत आहे. परतून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकून आणि शिजायला टाकलं आहे. आणि त्यानंतर मग शिजल्यानंतर त्यात शेंगदाण्याचं कूट आणि पाणी टाकणार आहे गरम करून.
तर आता सकाळी सकाळी करतोय नाश्ता, कारण थंडीचे दिवस म्हटल्यावर सकाळी सकाळी भूक लागती आणि स्वयंपाकाला वेळ लागल. तर आता इथं करतोय नाश्ता, मेथीचे लाडू आहे आणि माझा अवतार अजून आहे तसाच आहे. मी थोड्या वेळाने अवतार आवरण आहे तेव्हा दिसल. तर आता नाश्ता करून घेतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. इकडे मम्मी पण बसली आहे. मम्मी तू त्या दिवशी जेवत होती ना, मी फ्रंट कॅमेरे शूट घेतलं, तर सगळे म्हणे आ, तुमची आई डाव्या हाताने जेवती का बुवा, असं तू डाव्या हाताने जेवती का?
नाही.
तर असं होतं की मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेते आणि फ्रंट कॅमेऱ्याने ते उलटं दिसतं, त्यामुळे ते डाव्या हाताने वाटतं. नाही तर आमच्या घरात डावखोरं कोणीच नाही आहे. तर इकडं म्हणजे मामा आहे डावखोरे आणि आता रुई डावखोरी आहे, बाकी कोणीच डावखोरं नाही आहे, सगळेच उजव्या उजव्या हाताने जेवता. तर चला आता हे बा रुईला दिलं होतं, पण रुई एकदम थोडंसं घेतलं, कडू लागतो म्हणे म्हणून तिने खाल्ला नाही, तिने एक दोन घास घेतला. आता तिचं खाऊन झालं, ती आली घरात. मी घेते नाश्ता करून.
इकडं काकू आलंय आणि पुऱ्या तळायला बसलंय, म्हणजे त्यांनी आधी कुरड्या वगैरे तळल्या आणि त्यानंतर इकडं बसलंय पुऱ्या तळण्यासाठी.
डबल लाटणं नाही का?
मम्मी लाटून देते आणि मला पण लाटून द्यायचं आहे, पण लाटणं नव्हतं डबल, मग लाटणं को म्हणजे कोणाकडून तरी आणावं लागेल म्हणे. तर मी थोडा वेळ मग थांबले मग. आणि इकडं रुई बघू शकता तुम्ही, रुईचं पण आवरलं आहे.
राज इकडे बघ, राज राज
हा आहे भावाचा मुलगा आणि इकडं रुई, ते दोघं मस्त खेळामध्ये मग्न झाले होते. आणि इकडं काकूची तयारी झाली भजे काढण्यासाठी, त्या काढताय भजे. पुऱ्या लाटून झाल्या आणि भजे काढताय. दोन कढ्या ठेवल्या होत्या, कारण कसं थोडे फिक्के भजे काढायचे होते बिना मिरचीचे, आणि काही याच्यात मग मिरची टाकून काढायचे होते.
तर आमचा दिवस पूर्ण असाच गेला आणि इकडं आम्ही सगळ्या बसलो होतो गप्पा मारत, बरंच दोन दीड दोन तास गेला. इकडं आता पोरं खेळताय.
बघू शकता तुम्ही. तर आता चला आम्हाला म्हणजे अहो थोडे बाहेर गेलेत, तर आता साडी वगैरे चेंज करते, ड्रेस घालते, कारण निघायचं आहे आता. पाच वाजले, त्यांना यायला अजून किती वेळ लागतो सांगता नाही येत आणि त्यानंतर आम्ही निघणार आहे. तर चला आता मी चेंज करून घेते आणि निघायच्या वेळेस भेटते.
राज राज इकडे बाई.
ताई त्याला पाया पाडा. ताई ताई पाया पाडून घ्या.
हा हा पाय पडायचं वंदन त्याला पाय पडत.
नंतर
गोदू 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 तो पाय गोदू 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 काय गोदू गोदू मग मला म्हणून गोदू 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 गोदू.
गुदु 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 गुदु. अरे चालला दादा, ती काठी द्या टाकून दोघी पण आता.
जी बाप्पा कर, जी बाप्पा कर.
मनी काठी टाक, लागल ती एवढी मोठी घेतली
म्हणू खाली टाकून दे.
तर हे आहेत काका काकू आणि ते निघालेत, आता आम्हाला पण निघायचंय.
माहिती केवढी.
तर बघू शकता तुम्ही
बाबा सोबत ए बाबाच्या पाया पडेच राहिलं ना आज, राहिलं ना.
आजीच्या बाबाच्या पाया कर, बाप्पा कर. चल लवकर पडून.
ते गेले आणि इकडं झाली आता आमची निघायची तयारी. तर हे आहे माझे वडील, तर रुई घेते दर्शन त्यांचं.
अगं ये म्हातारे बाबा, ये नाही म्हातारे बाबा,
म्हातारे बाबा इकडे ना पड.
ती तिकडं पाहू राहिली म्हातारे बाबाला.
मज्जा वाट राहिली ते ना.
मजा वाटत तिला.
म्हातारे बाबाशी पडली.
अगं म्हणजे वासरू ग, मला पप्पी दे, पा दे मला.
आता परत कधी यायचं तिला सांग. भाई भाई मावशी सुद्धा पाया पडली ग. मावशीचा पाणी आहे. मावशी विचार काय आशीर्वाद दिला.
चला मग आता आम्ही निघतो आणि हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि इथून पुढे जे कार्यक्रमाचे व्हिडिओ असतील ते आपल्या चॅनलवर येतील, तर ते व्हिडिओ नक्की बघा.